नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सोमवारपासून सुरुवात होत आहे. जसे इच्छुक उमेदवारांची लगबग सुरू आहे तसे प्रशासनाची देखील जोरदार अशी लगबग आहे आणि येत्या सोमवारी म्हणजे 10 तारखेपासून अर्ज दाखल सुरू होत असल्याने प्रशासनाची देखील तयारी पूर्ण झाली आहे. ही माहिती देण्यासाठी आज करमाळा तहसील कार्यालय येथे पत्रकार परिषद घेण्यात आली आणि यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करताना काय काळजी घ्यायला हवी, अनामत रक्कम किती असेल, अर्ज भरण्यासाठी काय प्रक्रिया असेल, अर्ज कुठे भरायचा, त्यानंतर तिथे व्यवस्था कशी असेल याची सविस्तर अशी माहिती देण्यात आलेली आहे. जी सामान्य नागरिकांच्या मनात सतत प्रश्न असतात की अर्ज कसा भरायचा, त्यासाठी लागणारे कागदपत्र काय असतील, ही सर्व आज माहिती देण्यात आलेली आहे आणि ती माहिती मी आज या ठिकाणी देतोय. आपली करमाळा नगरपालिका ही क वर्ग दर्जाची आहे. 10 प्रभागातून 20 नगरसेवक येथे निवडून द्यायचे आहेत आणि एक नगराध्यक्ष अशी ही निवडणूक असणार आहे. नगराध्यक्षाचं आरक्षण हे सर्वसाधारण महिला आहे. करमाळा नगरपालिकेसाठी एकूण 22,116 मतदार आहेत. यामध्ये 11,066 स्त्रिया आणि पुरुष मतदार जे आहेत ते 11,048 आहेत आणि इतर जे आहेत ते 2 मतदार आहेत. याशिवाय म्हणजे करमाळा नगरपालिकेत महिला मतदारांची संख्या ही जास्त आहे असं यावरून दिसत आहे. उमेदवारांसाठी जी खर्च मर्यादा आहे ती नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक लढणार आहे त्यांना एकूण खर्चाची मर्यादा जी आहे ते 7,50,000 रुपये असणार आहे आणि सदस्यांना 2,50,000 रुपये खर्च करण्याची मर्यादा निवडणूक आयोगानं घालून दिलेली आहे. एकूण करमाळा शहरात 27 मतदान केंद्र असणार आहेत. या ठिकाणी नागरिकांना मतदान करता येणार आहे. करमाळा नगरपालिका निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपल्याला सर माहित होतं की तहसीलदार शिल्पा ठोकळे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, मात्र त्यांची निवड बदलण्यात आलेली आहे. सध्या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सोलापूर तहसील कार्यालयातील दिनेश पारगे हे निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहेत. त्यांना सहाय्यक म्हणून करमाळा नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन तपसे हे असणार आहेत.
जर निवडणूक लढवायची असेल तर त्यासाठी नियम अटी काय आहेत का, असे देखील अनेकांचे प्रश्न होते. त्याबाबत देखील यावेळी माहिती देण्यात आलेली आहे. जर करमाळा निवडणूक नगरपालिकेची निवडणूक लढवायची असेल तर इच्छुकाचे वय हे 21 वर्षे पूर्ण असावे आणि त्याचं करमाळा शहरातील मतदार यादीत नाव असणं आवश्यक असणार आहे. जर उमेदवारी अर्ज भरायचा तर त्यासाठी सूचकासाठी काय अट आहे असा देखील अनेकांच्या मनात प्रश्न होता. त्याबाबत देखील माहिती देण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाची जी माहिती आहे त्यामध्ये अपक्ष उमेदवारासाठी ५ सूचकांची आवश्यकता लागणार आहे. तर जर एखाद्या पक्षाकडून किंवा आघाडीकडून, नोंदणीकृत आघाडीकडून जर उमेदवार निवडणूक लढवणार असेल तर त्यासाठी एक सूचकाची आवश्यकता असणार आहे. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांसाठी अनामत रक्कम देखील निश्चित आहे. सर्वसाधारण या जागेसाठी उमेदवार निवडणूक लढवणार असेल तर त्यासाठी 1000 रुपये अनामत रक्कम लागणार आहे. याशिवाय राखीव ज्या जागा आहेत SC, OBC ह्या ज्या जागा आहेत आणि याशिवाय महिला ज्या ठिकाणी राखीव आहेत तिथे 500 रुपयाचा अनामत रक्कम लागणार आहे आणि त्यासाठी जातीचा दाखला आवश्यक असणार आहे. महिलांसाठी मात्र 500 रुपये अनामत रक्कम असणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जी सुरुवात आहे ते सोमवारी 10 तारखेपासून होणार असून 17 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. यामध्ये सुट्टीचे दिवस वगळण्यात आलेले आहेत. 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत शासकीय कामकाजाच्या वेळी शासकीय सुट्टी वगळून हे उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. करमाळा नगरपालिका या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर वाचन मंदिर किल्ला विभाग येथे हे अर्ज दाखल करता येणार आहेत. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 18 तारखेला छाननी होणार आहे. त्याच ठिकाणी छाननी देखील होणार आहे. आणि हे अर्ज दाखल करण्यासाठी सुलभता यावी म्हणून एका टेबलवरती 3 प्रभागाचे अर्ज दाखल करता येणार आहेत. त्यानंतर शेवटचा जो टेबल असणार आहे त्या टेबलवरती नगराध्यक्ष पदाचा एक आणि त्याशिवाय दुसरा म्हणजे अनामत रक्कम स्वीकारण्यासाठी एका टेबलची व्यवस्था येथे करण्यात आलेली आहे. जर अर्ज मागे घ्यायचा असेल तर त्याची तारीख जी आहे ती 21 तारखेपर्यंत असणार आहे आणि एखाद्याला जर अपील करायचं असेल तर त्याला 25 तारखेपर्यंत अर्ज मागे घेता अपील करता येणार आहे. चिन्ह वाटपाचा जो कालावधी आहे तो 26 तारखेला चिन्ह वाटप केलं जाणार आहे आणि मतदानाचा जो दिनांक आहे तो आहे 2 डिसेंबर, सर्वांना माहितीच आहे तो. आणि मतमोजणी जी आहे ती यशवंतराव चव्हाण महाविद्यालय येथे मतमोजणी असणार आहे. बाकीची कुठल्या प्रभागात किती मतदार आहेत याचा तर मी यापूर्वी एक सविस्तर असा व्हिडिओ केलेलाच आहे.
त्याशिवाय जी मतदान केंद्र आहेत त्याची देखील माहिती मी येणाऱ्या काळात देईलच. का तर करमाळा शहरातील नगरपालिकेच्या शाळा याबरोबर इतर शाळा ज्या आहेत त्या अशा 27 मतदान केंद्र मतदानासाठी असणार आहेत. याशिवाय जी माहिती आहे ते तुम्हाला निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहे. कोणतीही शंका असेल तर आपण त्या ठिकाणी जाऊन चौकशी करू शकता किंवा तुम्हाला सोमवारी जे अर्ज दाखल करायचे आहेत तिथे ही माहिती कळू शकेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखी कुठल्या विषयावरती काय जर शंका असेल तर त्याबाबत आम्हाला सुचवा, त्याबाबत देखील माहिती घेऊन व्हिडिओ करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.